नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय आणि ताज्या घडामोडी नेमकं काय घडतात शहरामध्ये हे वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता धाराशिव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे आणि इथं याच ठिकाणी आता स्वराज्य ध्वजस्तंभ भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे आणि या सोहळ्यासाठी इथं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक येणार आहेत. बघूया आपण थेट कार्यक्रम कसा असणार आहे. चला कार्यक्रमात जाऊया थेट आता.
जरांगे पाटील साहेब यांचं आगमन पवित्र अशा या धाराशिव नगरीमध्ये झालेलं आहे. धाराशिव नगर परिषद तर्फे दादांचं मी स्वागत करतो. या नगरीचे या सर्व मान्यवरांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येईल. या ठिकाणी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होता.
151 फूट उंचीचा या धाराशिव नगरीमध्ये उभा करण्याचा मान आणि सन्मान तुम्हाला सर्वांना मिळालेला आहे. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं त्यांनी पालकत्व स्वीकारलं. या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तसेच या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाचा गौरव आहे, ज्यांच्या नावाची ताकद आहे, असे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब व आपल्या जिल्ह्यातील सर्व सर्व राजकीय पक्षांचे सन्माननीय अतिथी, पदाधिकारी सर्वांचं या धाराशिव नगर परिषद तर्फे आपलं स्वागत करण्यात येत आहे. सुंदर असं या कार्यक्रमाचं आयोजन करणारे मी अगदी उन्हाला भडकणारा
दत्तभाऊचा.
या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवरायांच्या अश्वमेध पुतळ्यास धाराशिव नगर परिषद या वतीनं प्रत्येक अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात व्हावी आणि त्यानंतर आणि सन्मान तुम्हा सर्वांना मिळालेला आहे. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं ज्यांनी पालकत्व स्वीकारलं, या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तसेच या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाचा गवगवा आहे, ज्यांच्या नावाची ताकद आहे, असे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब व आपल्या जिल्ह्यातील सर्व सर्व राजकीय पक्ष एक वर्षानं स्वातंत्र्याची पहाट उगवली. स्वराज्य आपल्या या धाराशिवमध्ये करून
जाऊ दिलं आम्हाला का का काय काय असले लोक आहेत ते खाली बसलेले, आम्हाला जाऊ देत नाहीत पुढं.
जरांगे पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
तुमचा
या भारत देशाला 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य मिळालं.
काढला काढला सगळ्यांनी काढला.
माझ्या बरोबर आपण सगळ्यांनी म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी हा कार्यक्रमाची.
लाईट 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 लागेल बरं का, करंट बिरंट.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात
इकडे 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 इथून यायला लागले वर. ए सरका बाजूला. पाय घसरते इथून, पाय घसरते, पाय घसरते, पाय घसरते.
तुम्ही माझ्या कॅमेरा समोर, मी तुमच्या सोबत थांबलं तर तुम्ही पुढे घेऊन जाताय.
थांबा ना, तसं करायला घेऊ दे की सगळ्याला शूटिंग.
तुम्हाला कुठं काय करावं?
अहो तर मागे घ्या ना तुम्ही आता. हा हात असा करायला कसं शूटिंग घ्यायचं?
जय शिवाजी, जय शिवाजी.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
एक मराठा, एक मराठा.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी सर्व मुंबई, पुणे, विदर्भ या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं स्वागत. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आपल्या जिल्ह्याच्या ज्यांनी पालकत्व स्वीकारलंय असे प्रतापजी सरनाईक साहेब या महाराष्ट्र राज्याचा त्यांनी छाप पाडला. तसेच या महाराष्ट्रामध्ये एवढा विशाल जनसमुदाय जो जमलेला आहे, आपण त्या स्वराज्याच्या ध्वजाचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी आपण या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेला आहात. मी या नगरीच्या शुभ हस्ते कार्यक्रम संपन्न होणार आहे. गर्दी करू नका. तुम्हाला छत्रपती शिवरायांची शपथ आहे. माझ्याबरोबर आपण सगळ्यांनी म्हणा, चे पालकमंत्री तथा या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी मंत्री म्हणून आपला प्रभाव पाडलाय असे स्वागत करण्यात येत आहे. तसेच या महाराष्ट्राच्या तरुणाच्या गळ्यातलं ताईत असलेले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. फक्त माझी विनंती
का इथं धाराशिव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये स्वराज्य ध्वजस्तंभ जे आहे त्याचा इथं भूमिपूजन सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगेदादा पाटील हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. मी सर्व कार्यक्रमाचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, थेट आणि आरपार दाखवण्याचं काम फक्त TODAY SAMACHAR news channel करतंय. आमच्या चॅनलचे व्ह्यूअर्स 5 कोटीपेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, धाराशिव.